कोकणचे भाग्यविधाते, रायगड लोकसभेचे खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री दीपक शेठ जाधव, महाराष्ट्र प्रदेश सचिव, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तथा सरपंच, ग्रामपंचायत भुवन, तालुका माणगाव.
ए, आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. ए, आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने.
कोकणचे भाग्यविधाते, रायगड लोकसभेचे खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री दीपक शेठ जाधव, महाराष्ट्र प्रदेश सचिव, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तथा सरपंच, ग्रामपंचायत भुवन, तालुका माणगाव.